मागील अनेक वर्षापासून अस्मानी संकटाचा सामना करीत असलेल्या शेतकऱ्याला वीज वितरण कंपनीच्या सुलतानी आक्रमणाला तोंड द्यावे लागत आहे. सध्या चना, गहू, संत्रा, मोसंबी या पिकांना पाण्याच्या पाळ्या देण्याची अत्यंत गरज आहे. आता जर पिकांना पाणी दिले नाही तर हातात आलेले पीक नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे सध्या तरी शेतातील वीज पुरवठा खंडित करू नये अशी मागणी लढा संघटनेच्या वतीने तिवसा महावितरण विभागाला करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतीचे वीज देयक शेतकऱ्यांना देण्यात आलेच नाही. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात मीटर सुद्धा नाही. शेतकऱ्यांना सध्या जे वीज देयके देण्यात येत आहे ते अंदाजे देण्यात येत आहे. अनेक शेतकऱ्यांना न वापरलेल्या विजेचे अवास्तव वीज देयके देण्याचा प्रकार सुद्धा सध्या सुरू आहे. अशा अनेक तक्रारी महावितरणाकडे शेतकऱ्यांनी केल्या आहेत. शेतकऱ्यांना जर नियमित वीज बिल दिल्या गेले असते तर आजचा हा प्रकार बघायला मिळाला नसता. परंतु शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांच्या शेतातील विद्युत पुरवठा खंडित केला जात आहे. यामुळे वीज वितरण कंपनीबद्दल शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. वीज देयकेच दिली नाही तर शेतकरी वीज बिल कसे भरणार? नियमित वीज देयके वाटपामध्ये देखील प्रचंड भ्रष्टाचार असल्याचा भास निर्माण होत आहे. या सगळ्या गोष्टींचा वीज वितरण कंपनीने विचार करावा व शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा खंडित करू नये, तसेच ज्यांच्या शेतातील विद्युत पुरवठा खंडित केला आहे तो तातडीने जोडावा अशी मागणी लढा संघटनेचे संजय देशमुख, योगेश लोखंडे, नरेंद्र काकडे, दिलीप घोडे, रावसाहेब वासनिक, नरू आसोडे, मंगेश ठाकूर, विजय उंदरे, भूषण गाठे आदी शेतकऱ्यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.